शिकवू नका कुणीही पाढा समानतेचा, शिकवू नका कुणीही पाढा समानतेचा, माणूस आज आहे जातीत वाटलेला. आणि द्रोणा अजून नाही देणार मी परीक्षा, द्रोणा अजून नाही देणार मी परीक्षा, मी एकलव्य नाही बोटास छाटलेला.
धन्यवाद दादा.
असं खतरनाक लिहिणारी प्रीती, मी तिला अतिशय आनंदानं या ठिकाणी विनंती करतो की तिने तिची गझल सादर करावी आणि तुमच्या टाळ्यांच्या गजरात तिनं गझल सादर करावी असं.
धन्यवाद दादा. ताज्या गझलेचा एक मतला आणि काही शेर ठेवते. जर जीवना तुझाही हटकोर बेत आहे, जर जीवना तुझाही हटकोर बेत आहे, तर ठेवले मनाला मीही सचेत आहे.
वा.
जर जीवना तुझाही हटकोर बेत आहे, तर ठेवले मनाला मीही सचेत आहे. आणि गोळा करून दुःखे आतून काढल्यावर, गोळा करून दुःखे आतून काढल्यावर सौख्यास वाळलेल्या मोहर येत आहे, सौख्यास वाळलेल्या मोहर येत आहे.
हॅलो. वा.
आणि ठेवू कसा भरोसा, ठेवू कसा भरोसा कुठल्या अनोळखीवर, ठेवू कसा भरोसा कुठल्या अनोळखीवर, जर कुंपणेच इथली खातात शेत आहे, जर कुंपणेच इथली खातात शेत आहे. आणि परत एक गझलेच्या काही शेर आपल्यासमोर सादर करते आहे की मौनातही तिच्या मज गंभीर जाण दिसते, मौनातही तिच्या मज गंभीर जाण दिसते, कुरवाळल्या व्यथेचे हेची प्रमाण दिसते, कुरवाळल्या व्यथेचे हेची प्रमाण दिसते. आभाळ ठेंगणे का मज वाटते अताशा, आभाळ ठेंगणे का मज वाटते अताशा, पंखात पाखराने भरली उडान दिसते, पंखात पाखराने भरली उडान दिसते. आणि पुढला शेर असा आहे की प्रेमळ नजर कशाला केली बहाल देवा, प्रेमळ नजर कशाला केली बहाल देवा, नजरेस या बिचाऱ्या दगडात प्राण दिसते, नजरेस या बिचाऱ्या दगडात प्राण दिसते. प्रेमळ नजर कशाला केली बहाल देवा, प्रेमळ नजर कशाला केली बहाल देवा, नजरेस या बिचाऱ्या दगडात प्राण दिसते. कापूर जीवनाचा अलगत जळून जातो, कापूर जीवनाचा अलगत जळून जातो, हृदयात आठवांचे शिल्लक निशाण दिसते, हृदयात आठवांचे शिल्लक निशाण दिसते. आणि पापणीचे बंद करतू दार प्रेमाने, पापणीचे बंद कर तू दार प्रेमाने, स्वप्न कर हृदयातले साकार प्रेमाने. पापणीचे बंद कर तू दार प्रेमाने, स्वप्न कर हृदयातले साकार प्रेमाने. आणि प्रेम हे वादळ असावे काळजामधले, प्रेम हे वादळ असावे काळजामधले, मांडलेला आत हाहाकार प्रेमाने, मांडलेला आत हाहाकार प्रेमाने. आणि जीवनाची वेलही कोमेजली होती, जीवनाची वेलही कोमेजली होती, एकदा झाली परत गुलजार प्रेमाने, एकदा झाली परत गुलजार प्रेमाने. आणि मौन झालेल्या वीणेचे तार होते मी, मौन झालेल्या वीणेचे तार होते मी, लाभला आता नवा झंकार प्रेमाने, लाभला आता नवा झंकार प्रेमाने. संपल्या संभावना आणि शक्यता सरली, संपल्या संभावना आणि शक्यता सरली, मांडला मग जीवनाचा सार प्रेमाने, मांडला मग जीवनाचा सार प्रेमाने. पूर्ण मी विश्वास जेव्हा ठेवते त्यावर, पूर्ण मी विश्वास जेव्हा ठेवते त्यावर, पाठ फिरता तोच करतो वार प्रेमाने, पाठ फिरता तोच करतो वार प्रेमाने. आणि या गझलेचा शेवटचा शेर, चांगली होती तुला भेटण्याआधी, चांगली होती तुला भेटायच्या आधी, जाहली प्रीती पुढे लाचार प्रेमाने, जाहली पुढे चांगली होती तुला भेटायच्या आधी, जाहली प्रीती पुढे लाचार प्रेमाने. पापणीचे बंद कर तू दार प्रेमाने, स्वप्न कर हृदयातले साकार प्रेमाने, स्वप्न कर हृदयातले साकार प्रेमाने. धन्यवाद.
खरंच या प्रेमानं काय होत नाही आणि काय काय होतं याचा अनुभव आपण प्रत्येकानं घेतलेला आहे. पण शायर जेव्हा म्हणतो ना की कुणाकुणाला भार वाटते, कुणाकुणाला कुणाकुणाला भार वाटते, जीवन मज रविवार वाटते, तू भेटाया आली म्हणजे उन्हाळ्यातही गार वाटते.